नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिराळा येथे महिला पोलिसाचे होत आहे कौतुक. नागपंचमी पाहण्यासाठी आलेल्या भक्तांनी मानले महिला पोलिसाचे आभार. जगप्रसिद्ध असणाऱ्या शिराळा येथील नागपंचमी मोठ्या उत्साहात व लाखो भाविकांच्या उपस्थितीत साजरी झाली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक आपल्या वाहनातून चारचाकी असेल, रिक्षा किंवा दुचाकी अशा विविध माध्यमातून या ठिकाणी दाखल झाले. शिराळा कापरी रोडवरती वाहने दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला पार्क करून शिराळामध्ये चालत जाऊन यात्रेचा आनंद घेतला व परत आपल्या घरी मार्गस्थ होत असताना रस्त्याला ट्रॅफिक जाम झालं होतं. एक एक दोन दोन तास रस्त्यावरती गाडीवरती बसून राहावं लागलं. कोणतीही गाडी मागे किंवा पुढे होत नव्हती. हॉर्न वाजवून मुलांनी एकच गदारोळ माजवला होता. त्यातच ही महिला पोलीस अधिकारी एकटीच अर्धा ते एक किलोमीटर जाऊन मागे पुढे पळत जाऊन ट्रॅफिक मोकळं करत होत्या. काही अतिउत्साही कार्यकर्ते मोठमोठ्याने हॉर्न वाजवत त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना आपुलकीने समजावून शांत केलं. महिला पोलिसांनी केलेलं हे कार्य व ट्रॅफिक मोकळे झाल्याने प्रवासात अडकलेल्या लोकांनी महिला पोलिसांचे आभार व धन्यवाद व्यक्त केले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.